मित्रांनो, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व दशम हिंद केसरी बकासुर हा मित्रांनो सेमीफायनलला पळणार नाही आहे. बकासूर बरोबर ती जो महिब्यास पळाला त्याच्या पायाला मित्रांनो गटपास झाल्यानंतर दुखापत झाली. थोडा वेळ वेट करण्यात आला, परंतु मित्रांनो ते वासरू पूर्णपणे ब पाय उचलून धरत असल्यामुळे गोली दोन्ही बैलगाडी मालकांनी असा निर्णय घेतलेला आहे की सेमीफायनलला बकासुर आणि महिब्याची गाडी मित्रांनो पळणार नाही आहे आणि बकासुर मित्रांनो तर रिटर्न गेलेला आहे. आणि बकासूरचे कट्टर चाहते फौजी आणि त्यांचे सहकारी काय म्हणतायत पाहूया व्हिडिओमध्ये.
नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो पळशी स्टेशनच्या मैदानामध्ये आणि अ, एक बातमी आत्ता काय आलेली आहे की संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर हा सेमीला काही कारणास्तव पळणार नाही. तर नेमकं कारण काय आहे ते आपण जाणून घेऊयात. अ, तर जे अ, बकासूरचे म्हणजे अ, कार्यकर्ते आणि कट्टर समर्थक आहेत आणि फौजी पण असतात बकासूर सोबत.
bailgadi चालक मालक आपल्यासाठी खुशखबर आहे. दिनांक आहे सात एप्रिल, मौजे गोळेवाडी आई जानुबाई देवीच्या यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान.
अ, बकासूर आत्ता अ, घरी गेलेला आहे. तर अ, जे बकासूर सोबत कायम असतात आणि बकासूर जिथे जाईल त्या मैदानात असतात असे आपले श्रीराम डेअरी फार्मचे अ, मालक आहेत आपल्यासमोर.
प्रथम आहे एकसष्ट हजार, द्वितीय एकावन्न हजार, तृतीय एक्केचाळीस हजार, चतुर्थ एकवीस हजार,
दादा नमस्कार.
पंचम अकरा हजार आणि सहावा क्रमांक
अ, काय सांगाल, नेमकं काय झालं एक्झॅक्ट?
त्याच्या जोडीला जो बैल आहे महिब्या,
सात हजार.
हां,
त्याच्या पायाला पुढं गाडी पळून आल्यावर लागले.
मौजे
बर.
बैल पाय धरतो, तीन पायावर बैल उभा राहतो.
गोळेवाडीकरांचं मैदान आहे एम I D C फाटीवर.
त्याच्यामुळं त्या दोघांनी ठरवलं की बैल सीमेला पळवायचा नाही.
या ठिकाणी वेळात वेळ काढून दादा खरात पिंपोळे आणि अभिजित फाळके या ठिकाणी उपस्थित आहेत.
एक प्रकारे अ, गटाला ज्या पद्धतीनं स्पीड लागलं, भयान स्पीड लागलं.
आपलं मनपूर्वक स्वागत.
जास्त स्पीड.
काय सांगाल अ, महिब्या?